आमचे जे मसाल्याचे पदार्थ आहेत, हे सगळे मसाल्याचे पदार्थ जे आमच्या आहारामध्ये, फोडणीमध्ये, वाटपामध्ये जे वापरले जात आहेत, युक्तीने खाल्ले जात आहेत, तीच आपली जीवन पद्धत बदलवण्यासाठी चांगला उपाय आहे. आता या आहाराचा जर युक्तीने वापर करायचा तर आपल्या जेवणामध्ये काळी मिरी, लवंग, दालचिनी, वेलची, तमालपत्र, दगडफूल, चक्रीफूल, खसखस, धने, जिरं, बडीशेप, ओवा, सगळे मसाल्याचे पदार्थ चोवीस पंचवीस प्रकार आहेत मसाल्याचे. हे जर युक्तीने वापरले आणि हे जर मसाले कच्च्या स्वरूपात वापरले तर आपले बरेचशी औषधं कमी होऊ शकतात. हे सगळे लिपिड प्रोफाईल कमी करणारी, कोलेस्ट्रॉल कमी करणारी, कफाचा अवरोध कमी करणारी, शरीरात थोडीशी उष्णता वाढवणारी, अग्नीला वाढवणारी अशी ही सगळी मसाल्याची द्रव्य आहेत.
बरोबर. बरोबर.
आपल्याकडे त्याला प्रक्षेप असं म्हटलेलं आहे, वर्ण घालायचे मसाले. आणि हे जे वर्ण घालायचे, काही मसाले आहेत हे फ्राय करायला सांगितलेले आहेत.
हम्म.
मोहरी आहे, हळद आहे, कढीपत्ता आहे, कांदा लसूण आहे, हा तेलामध्ये फ्राय करून फोडणी स्वरूपात तुम्ही द्या, अशी काही युक्ती सांगितलेली आहे.
बरोबर.
काही मसाले हे थेट तुम्ही बिर्याणीमध्ये घालू शकता, लवंग घालू शकता, तेजपत्र घालू शकता, चक्रीफूल घालू शकता.
बरोबर. चक्री फूल वगैरे.
त्यांनी त्याचा फ्लेवर नुसता फ्लेवरसाठी नाही आयुर्वेदात वापरलेलं, त्याच्यातले औषधी गुण हे सगळे त्याच्यामध्ये येत असतात.
आरोग्यासाठीच आहे.
त्यामुळे आहार हे सुद्धा त्यामागचा एक मोठं रहस्य आहे की ह्या कोलेस्ट्रॉल आणि ह्या सगळ्या लाईफस्टाईलमध्ये युक्ती जर थोडीशी वापरली तर आपल्याला सगळे आजार कव्हर करता येतात.